नमस्कार शेतकरी मित्रांनो, काल बऱ्याच भागामध्ये पावसाने चांगली हजेरी लावली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज दुपारनंतर व सायंकाळपर्यंत कसा व कोणत्या जिल्ह्यामध्ये तालुकानिहाय पाऊस पूर्व मोसमी वारे पडणार आहे त्यासंबंधित व पेरणीयोग्य पाऊस हा कोण्या जिल्ह्यामध्ये पडणार आहे त्यासंबंधित देखील आपण माहिती या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, इकडं बघितलं असता सोलापूर या भागामध्ये चांगला जोरदार असा पावसाच्या सरी दिसत आहे. दुपारनंतर ढगाळ वातावरण, विजांच्या कडकडाटासह तिथं पाऊस पडू शकतो. त्यानंतर पंढरपूर, तुळजापूर, बार्शी या भागामध्ये बहुतांश भागामध्ये चांगलाच पावसाचे आगमन हे होत आहे कालपासूनच. त्यानंतर इंदापूर, करमाळा, पेठ, लातूर, उदगीर या भागात देखील चांगल्याच पावसाच्या सरी ह्या बरसणार आहे. त्यानंतर दिगूर, अहमदपूर या भागामध्ये विजांच्या कडकडाटासह जोरदार वादळी गारपीट पाऊसचा अंदाज दिसत आहे. नांदेड झालं, परळी झालं, माजलगाव झालं. माजलगाव या भागामध्ये अधिक पावसाची शक्यता दिसत आहे दुपार व सायंकाळपर्यंत. सेलू, बीड, जामखेड, करमाळा, हिंगोली, उमरखेड, पुसद, वाशिम, लोणार या भागामध्ये चांगला असा पावसाचा जोर हा दिसत आहे. करंजा, अकोला या भागात देखील दमदार पावसाचे आगमन हे दुपार व सायंकाळपर्यंत होणार आहे. त्यानंतर खामगाव, चिखली, सिल्लोड या भागात देखील जालनापर्यंत पावसाचा अंदाज चांगला दिसत आहे. त्यानंतर अकोट झालं, अचलपूर झालं, अमरावती झालं, यवतमाळ झालं, पांढरकवडा झालं, आदिलाबाद या भागात देखील भाग बदलत तुरळक ठिकाणी पाऊस हा दुपार व सायंकाळपर्यंत पडू शकतो. त्यानंतर वरुड, ससूर या नागपूर या भागामध्ये जोरदार अशा पावसाच्या सरी ह्या दिसत आहे. त्यानंतर इकडे चंद्रपूरकडे बघितलं, चंद्रपूर गडचिरोलीकडे, उमरेडकडे, भंडाराकडे वातावरण हे उघडदीप आहे. इकडे पावसाची शक्यता अद्याप तरी दिसत नाही आहे. त्यानंतर वैजापूर झालं, नाशिक झालं, श्रीरामपूर झालं, जुन्नर झालं, मालेगाव झालं या भागात चांगलाच पावसाचा जोर हा दुपारनंतर पडणार आहे. खेड, पुणे, खपोली, कोरगाव, सातारा, सांगली, वडूज, चिपळूण, कराड, विटा, सांगली, कडोली, रायपूर, निपाणी या भागामध्ये सावंतवाडीपर्यंत चांगलाच परिसर हा पाण्याने दुपार व सायंकाळपर्यंत व्यापलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, या भागामध्ये चांगलाच पाऊस हा पडण्याची शक्यता दुपारनंतर दिसत आहे, ते पण भाग बदलत पडेल. तर एकदा पुन्हा बघा, नांदेड, सोलापूर, अकोला, नागपूर, जळगाव, नाशिक, मुंबई, कोल्हापूर, इकडे सातारा, सांगली या भागामध्ये जळगावपर्यंत दुपारनंतर चांगल्याच पावसाच्या सरी ह्या बरसू शकतो.